नमस्कार, स्वागत आहे आपलं स्वादिष्ट खमंग Kitchenमध्ये. आज आपण भोपळ्याच्या घाऱ्या बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण हा भोपळा घेतलेला आहे. तुम्ही पिवळ्या सालीचा पण घेऊ शकता किंवा हिरव्या कुठल्याही घेऊ शकता. पिवळ्या घेतल्या तर जास्त चांगलं, पण पिकलेला असायला पाहिजे कुठल्याही ह्याचा घेतला तरी. तर आता आपण हा ह्याचे तुकडे करून घेणार आहोत. ह्याचे असे तुकडे छोटे छोटे करून ते आपण वाफवून घ्यायचे आहेत पहिला. ते आता आपण ह्या चाळणीत ठेवणार आहोत. आणि आता ह्याला वाफवून घ्यायचे आहेत. जास्त वाफवायचे नाही आहेत, थोडा वेळच वाफवायचे आहेत, पाच दहा मिनटं. हे आता आपलं झालेलं आहे वाफवून. आपण आता काढून घेऊया ह्याला. आता हा भोपळा आपण खिसून घेणार आहोत. त्याच्यावरचं हे थोडंसं बी वगैरे काढून घ्यायचं आहे. आता आपण ह्याचे वरचे थोडेसे बी होते ते काढून घेतले आहेत आणि आता आपण हा खिसून घेणार आहोत असा. हे बघा, हा शिजवल्यामुळे लगेच खिसायला येतो. तुम्ही मोठ्या खिसणीने पण खिसू शकता. हे बघा, आता आपलं असं खिसून झालेलं आहे. तर आपण हे सगळे तुकडे असे खिसून घेणार आहोत. हा आता आपला खीस तयार आहे. तर आता हा मोजून घ्यायचा आहे वाटीने किंवा कुठल्याही तुमच्या मापाने. आणि जेवढा खीस असतो त्याच्यापेक्षा थोडा कमी गूळ घालायचा आहे. आता हा आपला एक आणि एक वाटी आणि हा अर्धी वाटी होईल. तर आपण दीड वाटीला एक वाटी गूळ घेणार आहोत. हा आपला दीड वाटी खीस झालेला आहे. तर त्याच्यात मी एक वाटी गूळ घालणार आहे. हे गूळ घालून चांगलं गरम करून घ्यायचं आहे, एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅसवर ठेवून आपण गरम करूया.
हे गूळ विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स होईपर्यंत गरम करायचं आहे, जास्त गरम नाही करायचं. हे आता आपलं मिश्रण तयार आहे, गूळ विरघळला आहे आपला. तर आपण आता गॅस बंद करूया आणि हे थंड होऊ द्यायचं आहे मिश्रण. थंड झाल्यावर आपण बघू. हे आपलं आता थंड झालेलं आहे. आपण आता हे ह्याच्यात काढून घेऊया. आता आपण हे वेलची आणि बडीशेपची पावडर घेतलेली आहे बारीक करून. एक चमचा बडीशेप आणि वेलची थोडीशी घेतलेली आहे. आणि आता त्यात गव्हाचं पीठ घालायचं आहे. जेवढं मावेल तेवढं घालायचं आहे, पाणी अजिबात घालायचं नाही. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ होईल असं एवढं मळायचं आहे. आपण आता बघत बघत घालून घेणार आहोत पीठ. हे बघा, आता ह्यात आपण मावेल एवढं पीठ घालून घेतलं आहे. ह्याचं काही प्रमाण नसतं, जेवढं त्यात बसेल तेवढं घालत राहायचं आहे. आणि बघा असं मळायचं आहे, जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही. आता आपण ह्याचा व्यवस्थित गोळा बनवून घेऊया. हा आता आपला छान गोळा मळून तयार आहे. आणि आता आपण हा असाच ठेवून देणार आहोत. दोन तास तरी असाच ठेवायचा आहे, जास्त ठेवला तरी चालतो. ह्याला झाकून आपण ठेवून देऊया. आता हे बघा, दोन तासांनी आपलं छान पीठ मुरून तयार झालेलं आहे. आणि आता थोडंसं हाताला तेल लावून ह्याचे गोळे बनवून हे बघा असा एवढा गोळा बनवून त्याचा आपण थापणार आहोत. आता ह्याला इथे तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर थोडीशी अशी खसखस लावायची आहे. आणि हे जाडजाडच थापायचं आहे, जास्त पातळ थापायचं नाहीये, खूप पण जाड नाही थापायचं आहे, थोडं मीडियम. हे बघा आता आपलं झालेलं आहे. आणि इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे कढईत, तेल पण आपलं तापलेलं आहे. तर आता हे आपण घालून घेऊया.
हे बघा, आता एका बाजूने फुगलंय. आता आपण पलटून घेऊया. मीडियम गॅसवर तळायचं आहे, जास्त स्लो आणि जास्त फास्ट नाही. असं ब्राऊन रंगावर व्यवस्थित भाजायचं आहे त्याला. तोपर्यंत आपण इकडे दुसरी थापून घेऊया. दुसरी काढून आता हे आपण काढून घेऊया. आता ही पण आपण तळून घेऊया. असेच आपण आता सर्व करून घेऊयात. असे हे आपले पौष्टिक घारगे तयार आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करा.